हो चला.
हो सोडून दे.
नितीन आता आम्हाला सोडून देणार आहे. घे नितीन गाडी, गाडी घे.
नाही रे, चालू दे, चालू दे, चालू चालू. तू तू मागं बस, नितीन बस.
बस बस तू बस बस.
नितीन
मी बी येतो ना, थांब ना.
हिला मत कॅमेरा बस. पांढरीला म्हटलं की
चाललो ना आम्ही.
आता आम्ही गुमगावमधून निघालो आणि हा डोंगरगावच्या पुलिया क्रॉस करीत आहे. नितीन आम्हाला डोंगरगाव बस स्टँडपर्यंत सोडून देईल आणि घरी रिटर्न येईल. आणि मग आम्ही नागपूरला नागपूरला आम्ही रेल्वे स्टेशनवर जाऊ आणि मग तिथून आम्ही रेल्वेने जळगावला जाणार आहोत. ही आहे डोंगरगावची मार्केट लाईन. डोंगरगाव हे आमच्या गुमगावपासून तीन किलोमीटरवर आहे. तिथपर्यंत आम्हाला नितीन सोडून देईल.
चाल मग हा, टाटा. चल नित्या, येत आहे का? फिर मिलेंगे अपन सात दिन बाद, ठीक है?
ठीक है.
रोना मत, ठीक है? अबे जल्दी आऊंगा, रोना मत.
ठीक है. हो आना.
नागपूर टू जळगाव तिकीट आम्ही काढलेली आहे. आता रेल्वेतून आम्ही प्रवास करणार आहोत नागपूर टू जळगाव आणि आमची ट्रेन यायला थोडा वेळ बाकी आहे. बघू आता लवकरच ट्रेन येणार. अशा प्रकारे आम्ही पोचलो आहोत जळगावला. आणि रेल्वेमधून नागपूरवरून जळगावला येताना एक दादा आमचा मित्र बनला रेल्वेमध्येच. हेच ते दादा जे राहुलसोबत चालत आहेत.
बे राहुल, चल चल.
जळगावचे रेल्वे स्टेशन. दादा हे इकडले प्रॉपर असल्याने ते गाडी आणायला गेले आहे, बाईक. दादाची स्टोरी म्हणजे दादा
दादाची सासूरवाडी ही नागपूरची आहे. दादा आता आम्हाला जळगाववरून रेल्वे स्टेशन जळगाववरून बस स्टॉपला सोडणार आहे,
जळगावच्या बस स्टॉपला.
हा, चला.
मी दादाला विचारत आहो की तुम्ही इथे राहता का, पण दादा म्हणत आहे की इथे नाही, इथून दहा किलोमीटर राहतो.
काय नाव तुमचं? संदीप पाटील. संदीप पाटील. हो.
चला, धन्यवाद, बायचे आभारी
किती किती लांब आहे तुमचं गाव इथनं मग? दहा किलोमीटर. दहा.
आहे. दादा चालले.
जळगावच्या बस स्टॉपवर आम्ही पोचलेलो आहोत. पायटी पायटी पोचलो, आता चहा घेत आहोत आम्ही.
पेचा तुला चहा पिताना घेतो. कसा म्हणला पिचा? चांगला म्हणला ना?
बस स्टॉपवरचा आहे मस्त होता. स्टेशनवरचा, पोलीस स्टेशनवरचा. इथं वास एवढा कसं खराब वास, वास काय वास कसं.
आता आम्ही जळगाववरून कुठून कुठे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला बघायला मिळेल पुढील व्हिडिओमध्ये.